मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे, पण तुला जर चांगले मार्क पडले नेक्स्ट टर्मला तरच तुला ते गिफ्ट भेटणार आहे, नाही तर भेटणार नाही. हो, आपल्याला संख्यांले धोका दिला का आला?
फूल बरसाओ मेरा सांडू आया है.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज मी आता उठलो वगैरे, फ्रेश वगैरे झालोय. आरोही पण आवडती. आरोही एक प्रमोशनल व्हिडिओ शूट करत होती हिमालय ब्रँडचा, ती आता शूट वगैरे तिथं झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला कॉमेडी व्हिडिओज वगैरे शूट करायचे, शॉपचे प्रमोशनल व्हिडिओ शूट करायचे. सध्या दसरा आणि दिवाळीमुळे ना आमच्या मागे इतकी गडबड आहे माहिती का, आम्हाला व्लॉग व्हिडिओ करून सुद्धा आम्हाला शॉपकडे लक्ष ठेवावं लागतं. आणि मेन म्हणजे आता आपले दोन तीन शॉप झाले, मेन्स वेअर, लेडीज वेअर, परत फुलंब्रीचं शॉप, परत मालेगावचं शॉप, भरपूर सारे शॉप आहे, सगळीकडे लक्ष ठेवावं लागतं. त्याच्यामुळे खूप जास्त धावपळ असणार आहे आणि खूप सारा स्टॉक आपल्याकडे येतोय अजून. आणि आलेला पण इतका स्टॉक आहे दसऱ्यासाठी तर इतका स्टॉक आलाय आणि दिवाळीसाठी तर बापरे विचार करा किती स्टॉक येणार आहे आपल्याकडे अजून. बरं झालं आपण स्टॉक रूम वगैरे केली जेणेकरून आपण तिथं स्टॉक करू शकतोय. तर मला ना आता खूप जास्त भूक लागली आहे, आता मी जेवण करून घेतो. बटाट्याची भाजी केलेली आणि सोबत आहे ना मी माझा ज्यूस पण घेऊन टाकतो. आणि आमच्या स्कूबीने ना आज मस्तपैकी आंघोळ केली होती, बघा कशी दिसते ती, एकदम चिकनी चोपडी दिसतीये. जेव्हा तिने आंघोळ केली होती ना तेव्हा एकदम अशी बारीक होऊन गेली होती, आता वाळली ना ती परत गुबरी गुबरी झाली. आम्हाला व्हिडिओ काढायला इतका वेळ लागला माहिती का, आता व्हिडिओ वगैरे काढून झालेले. आणि मी आता कमेंट वाचत होतो, कालच्या व्हिडिओला कमेंट होता की हर्षदसाठी काय गिफ्ट आणलंय ते दाखवा म्हणे, परत सबस्क्रायबरसाठी काय गिफ्ट आणलंय ते पण दाखवा म्हणे. तर काही हे बघा हर्षद इकडे अभ्यास करत बसलेला आहे. हर्षद किती मार्क पडले तुला?
Seventy two.
Reason काय होतं कमी मार्क पडायचं?
त्यावेळेस मी ॲबसेंट होतो ना, त्यामुळे काही झालं.
अबसेंट होता की अभ्यास केला नव्हता?
अभ्यास पण नव्हता केला.
मग आता पुढच्या वेळेस करशील ना?
हो.
कधी?
फर्स्ट टर्मच्या टायमाला आणि आतापासून.
आतापासून लागशील तेव्हा तिथं होईल.
हम्म.
काय आता अभ्यासाकडे लक्ष द्यायचं. मी म्हटलं होतं ब्लॉग करेल, मी आता तिकडे गेलो होतो, त्यांनी ब्लॉग पण नाही केले ना अभ्यास केला, म्हणून मी त्याच्यावर चिडलो होतो काल. तर मला बघितलं बघितलं रडायला लागला. त्याला माहित होतं आता दादा आलाय ना तर दादा मला बोलेल म्हणून, कारण तो घरात आहे ना मम्मीला घाबरत नाही, पप्पाला घाबरत नाही, फक्त मला घाबरतो. आता अभ्यासाकडे लक्ष दे बरं का, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे, तुला जर चांगले मार्क पडले नेक्स्ट टर्मला तरच तुला ते गिफ्ट भेटणार आहे, नाही तर भेटणार नाही. मी तुला गिफ्ट पण दाखवतो संध्याकाळी की काय गिफ्ट आणलंय म्हणून तुझ्यासाठी. आणि आपल्या सबस्क्रायबरसाठी पण मी खूप भारी भारी गिफ्ट आणलेले, ते पण मी संध्याकाळी दाखवतो. आता सध्या आपण खाली जाऊ, आरोहीला आवरायला मदत करू, कारण आरोहीला ना कपड्याच्या घड्या ते घालायचे, ती म्हणे ये म्हणे खाली थोड्या मदत कर म्हणे. आणि मग घराकडे पण राऊंड मारू आणि मग शॉपवर पण जाऊ. चला, मला वाटलं आरोही काम करते, बट आरोही त्या चिप्स खात बसलेली आहे. काय ग काय ग, आपल्याला आवर ना, घराकडे पण जायचंय.
काय ग काय ग तू येऊन जाऊ.
नाही का, दोघांना पण जायचंय शॉपसाठी ना, व्हिडिओ पण काढायचे मस्त मस्त.
हम्म हिच्यातले तुझे तुझे कपडे काढ बरं, त्याच्या घड्या घालून ठेव बरं, काढून ठेव ना, घालूया. चल पटकन आवरू मग आपण.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तुला माहितीये मला मदत करायला सांग ना, म्हणजे झक मार.
नीट ठेवायचे ना कपडे, असे घाण नाही ठेवायचे. हॅलो,
तर मी आरोहीला मदत करू लागतोय. पहिले तर मी चिप्स खायला मदत केली, सगळे चिप्स संपवून टाकले तिचे थोडे.
वरती पण खाल्ले मी, जे घेतले होते माझ्यासाठी ते पण खाल्ले, मी माझ्यासाठी खाली घेऊन आले ते पण खाल्ले.
वरती कुठे खाल्ले? तू एक काम करते, मूग डाळ दे, ती पण खाऊन टाकतो. दे ना.
हे धर तुझे कपडे, तुझेच याच्यात कपडे सगळे.
मदत करतोय तर करतोय, अजून मला ऐकून पण देते. आरोही गाणे म्हणते ना तर अर्धे लिरिक्स चुकीचे म्हणते. <laughs> ऐसा क्यू?
मी माझं वेगळं गाणं बनवते ना ते.
आणि बर्थडे बॉय येतो की नाही संख्या? आज येणार होता तो.
गुलीगत धोका दिला त्याने आपल्याला.
नाही येईल, आज येणार होता ना, येईल तो. मग बर्थडे सेलिब्रेट करू. आपल्या फुलंब्रीच्या आयडीचे दहा हजार फॉलोअर झाले, आपल्याला ते पण सेलिब्रेशन करणं आहे बाबा.
अरे बाबा,
हे बघा टी शर्ट किती छान आहे, असे भारी भारी टी शर्ट पण आपल्या शॉपमध्ये. हे बघा इथून पण प्रिंट आहे, बॅक साईडला पण प्रिंट आहे. गाई जवाब भवरा. वाव वंडरफुल, भारी फिरतोय ना अरे. अरे
आणि ऋषी अशा घड्या मारतोय त्याच्या मला परत उकलून परत घड्या माराव्या लागताय.
मग मी तुझं काम वाचवतोय की वाढवतोय?
वाढवतोय.
अच्छा मग मी जाऊ का वरती?
कुठं चालला? जा जा, दुकानावर चालला का?
नाही नाही, दुकानावर तर तुला घेऊनच जाणार आहे. वाव किती फिरलं.
आई ग यार, इथे मच्छर इतके चावता ना.
मला कसं काय चावत नाही मच्छर?
तू कडू रक्ताचा आहे म्हणून.
तसं काही नाही राहत.
तसंच असतं, ज्याचा रक्त गोड असतो त्याला चावतं.
तो बरे,
माझं रक्त पितो
अच्छा हुआ मैं मिठ्ठा नहीं हूं.
म्हणतो तू, माझं रक्त पितो.
तर हर्षदला काही करमत नव्हतं, हर्षद पण आलाय खाली आणि हर्षद म्हणतोय दादा ते सरप्राईज दाखव म्हणे, तू काय आणलंय माझ्यासाठी. तर ते दाखवून देऊ त्याला, फक्त द्यायचं नाही त्याला. मी संध्याकाळी दाखवणार होतो ब्लॉग मध्ये तसं तर, बट आता दाखवून देतोय. बट लक्षात ठेवते तुला भेटणार नाहीये. चांगले मार्क पडले आणि तू डेलीचे ब्लॉग केले तरच ते तुला भेटणार आहे. दाखवतो,
रूम मधून डापून पण न्यायचं नाही ते काय.
लपून ठेवणार मी तुला, हातच नाही. आणि रूम लॉक डायरेक्ट. आणि काय रे इकडे माय कार कलेक्शन म्हणून तू माझ्या गाड्या कस काय दाखवल्या?
दाखवल्या होत्या असंच असंच दाखवल्या होत्या ना,
हा असंच का बरं दाखवल्या?
ए माझी पर्स.
असंच ब्लॉग नव्हता भरत त्यामुळं.
मग माय कार कलेक्शन कहू, माय दादाच कार कलेक्शन कहून नाही टाकलं?
बरं थांब, कट करतो वरती गेला.
त्या करता वरती गेल्यावर. तर काही जेव्हा हर्षदसाठी मी किती भारी सरप्राईज आणलेलं आहे. हे बघा रिमोट कंट्रोलची इतकी भारी कार आणलेली आहे ना, हे बघा. पण त्यांनी माझं म्हणणं ऐकलं नाही ना, ब्लॉग केले ना, चांगले मार्क पाडले. सो मी त्याला ते देऊ नाही शकत आहे, पण दाखवू शकतोय त्याच्यात फीचर काय काय ते पण सांगतो. तर ही अशी कार आहे, ही जॉयस्टिक आहे त्याची आणि ही कार आहे, हे बघा. आणि पहिले हे दाखवतो, हे जे बबल आहे हे पाण्यात टाकायचे आणि त्याच्यानंतर याच्यात आहे ना, एक मिनटं, इथं एक्स वन सिक्स लिहिलंय, मला वाटलं एक्सेल सिक्सच लिहिलंय काय म्हटलं. असं काढायचे ते बबल याच्यात टाकायचे आणि मग हे जर मधलं बटन दाबलं हे वालं तर ते याच्यातून आहे ना असं समोर फेकत पण चालतं. याच्यासोबत चार्जर पण आलेलं आहे आणि खूप भारी गाडी आहे. हे पण असे मूव्ह होता. हे तर ऑन ऑफचं बटन आहे. तिला सेल नाही हर्षद, त्यात सेल नाही आहे. सेल टाकणं पडणार त्यात. सेल टाकले की गाडी चालू होऊन जाईल. आवडलं का हर्षद सरप्राईज?
हो, आवडलं.
पण तुला भेटणार नाहीये ते.
हो, जाऊ दे, मी ना चांगले मार्क्स आणल मग तेव्हा दे.
चांगले मार्क्स कुठून आणशील?
अभ्यास करून.
चांगले मार्क्स पाड, ही गाडी तुझी. तोपर्यंत ही गाडी माझ्या ताब्यात राहणार आहे. थोडी चालून पण दाखवली असती पण सेल नाही त्याच्यात. सेल आहेत का वरती पडलेली?
थांब, बघून येतो.
घेऊन ये बरं का, मोठे सेल लागतील त्याच्यात. एकदा स्क्रूड्रायव्हर दे बरं का समोरून मला. तर काही बा आता सेल टाकलेले आहे बा, अशी गाडी आहे. आणि याच्यात आहे ना ते बलून टाकले ना की ते इथून शॉर्ट पण मारणार आहे. कशी हर्षद गाडी?
खूप भारी.
मग अभी जी लालचारा होगा.
थांब, एकदा चालून बघू दे.
नाही, एकदा पण नाही.
नाही ना, एकदा एकदा एकदा.
नाही, हातात तर देणार नाही. चांगले मार्क्स पाड, व्लॉग कर डेलीचे आणि ती गाडी घेऊन जा. फक्त बघू शकतो तू. हे बघ कशी आहे.
हम्म, छान आहे.
तर काही आम्ही ना शॉपवर गेलो होतो, शॉपवर थोडंफार काम होतं, व्हिडिओ वगैरे काढले, त्याच्यानंतर स्टॉक वगैरे लावला आणि आता आपण चाललोय आपल्या नवीन घराकडे. तिकडे ना काम झालेलं आहे वाटतं काहीतरी नळ फिटिंगचं वगैरे, म्हणजे इंटरनल फिटिंग, एक्सटर्नल फिटिंग तर नंतरच होईल, बट काय काम झालेलं आहे काय नाही, गट्टू पण बसवलेत वाटतं. ते आता तिथे गेल्यानंतरच कळन काय काम झालंय काय नाही. घराकडे जाऊन व्लॉग करू म्हटलं तर आरोही मॅडमनी मला तर काही व्लॉग घेऊ दिला नाही. आता घरी आलो होतो आम्ही आपल्या जुन्या घरी, इथे जेवण वगैरे केलंय आणि आता ना संकेत येतोय, तर संकेतचा बर्थडे सेलिब्रेट करायचंय. परत आपल्या इंस्टाग्रामच्या आय डीचे दहा हजार फॉलोअर्स झाले, ते सुद्धा सेलिब्रेट करायचे. ऍक्च्युली दहा नाही, दहा हजार फॉलोअर्स झाल्यानंतर आता बारा हजार फॉलोअर्स झाले. अरविंद अभिनंदन
तुम्हाला पण.
आता आम्हाला केक वगैरे आणायचा आहे, थोडं सेलिब्रेशन पण करायचं आहे आणि संकेतसाठी आपण एक गिफ्ट पण घेतलेलं आहे, तर संकेतला ते गिफ्ट पण देऊया. आणि आपली आता हिमालयन घेऊन जाऊ बाहेर केक आणण्यासाठी. भो आपल्याला संकेतले धोका दिला का आला? आज आलाय, आज करू बर्थडे,
आज तो त्याचा बर्थडे.
आज मजा येणार आहे. भाऊ तुम्ही काळजी घ्या बरं का, तुमचा आज लय खराब झालाय.
माझा आवाज बसलेला, आवाज बसलेला आहे.
क्या बोलते भैया, केक बताओ ना एक किलो में.
बस भैया बढिया.
भाऊ एकच दिसतंय. तर काही तुम्हाला घरात एवढा मोठा उजाड दिसतोय ना, आम्ही घरातले सगळे लाईट बंद केले, फोनचा लाईट सुद्धा ऑन नाही, फोनची टॉर्च फ्लॅश काहीच ऑन नाहीये. हा जो लाईट आहे ना हा कशाचा माहितीये? फक्त हा एवढसा जो लाईट घेतलेला आपण, हे बघा याचा हा पूर्ण घरातला उजेड, हे बघा किती मोठा आहे. आता मी तो लाईट ऑन करून दाखवतो तुम्हाला, लाईट ऑन करून बघा, हे बघा फक्त एवढीशी टॉर्च आहे, त्याचा एवढा मोठा लाईट होता तो. एक संकेतच्या केकवर बघा नाव काय आहे, संकू नाही आहे, ते आहे सांडू.
मला नाही माहिती काय आहे.
तुझं नवीन नाव ठेवलेलं आम्ही, कसं वाटतंय?
नाही, पप्पू नाव जुनं आहे, संकेतचं नाव आहे ना, म्हणजे लहानपणापासून त्याला पप्पूच म्हणतात, ते मला माहिती आहे त्याचं नाव.
सांडूच बरं ते तो काही म्हणू आता सांडूच बरं आहे.
त्याला ऐकलं का सगळं? हा त्याला
नाती गेल्या खेळ दादा आता.
पारो बरसाओ मेरा सांडू आया है, मेरा सांडू आया है.
फूल मेरा सांडू आया मेरा सांडू आया है. जमलं, जमलं. या ना सगळे इकडे या. काय ए ते आण ना फाईल वाला.
यो यो नवीन कोण आहे माझी काम आहे.
गणू आहे, गणू शॉपवर आपल्या.
नाही ठेवा.
ए माचीस आण ना.
दीदी ओय अरविंद थंडा बघ चॅटिंग करू
थांब थांब. अरे तिका बीडा पिती का, तिला माचीस मागतोय.
कालच्या का कालच्या
कमेंट आली भाऊ, डायरेक्ट डायरेक्ट कमेंट आली.
कमेंट आलेली आहे. चॅटिंग अरविंद एवढा चॅटिंग करतो, कमेंट आलेली आहे.
ओम ना ओम ना स्क्रीनशॉट करून काढ.
वहिनीला देवी.
ओमवर पण कमेंट आली ना.
हा, आपला आवाज कसा आहे?
अरविंदचा विषय
ओमचा आवाज त्या कोणासारखा?
गिरीश सोमाय.
तो आमदार आहे.
नाही काय जाऊ दे ना.
कोण जाते
आपल्या इकडे
अरे ते जाऊ दे ना, सांडू लिहिलेलं आहे ते.
कशाला घरचे
सांडे
ते प्रेम
ब्लॉग बघता.
तो
मग घरचे बघतात तर तुझं नाव ठेवलं आम्ही त्याचं काय.
हो पहिली चीड होती, आता लिगली नाव आहे सांडू.
लीगली, हा लीगली.
आणि तू पण काही म्हणणार नाही हा, तुला पण माहिती हा.
हा तुला पण माहिती आहे, तू केक कापत
आजचे दिवस मी काय म्हणत नाही, जाऊ द्या.
आजच्या दिवस म्हणू शकत नाही आता, म्हणू शकत नाही आता.
म्हणूच शकत नाही आता.
ते मग नंतर मग
लिगली सांडू,
हा कर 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 कर.
आजचे दिवस काय म्हणत नाही मी.
स्कॅम.
लिगली सांडू नाव.
पेटवणार आहे भाऊ.
बारो.
एकच माचीची डब्बी होती, एकच काडी होती, एकच. मी तुला म्हणलं होतं नीट टाक म्हणलं.
मतलब
आता शोध न पडेल.
आता
मला खेळायचंच नाही आता. जमलं.
आधी चटका बसला हाताला.
Happy birthday Sandu,
अरे याच्यावर
खाऊ घाला केक.
happy birthday Sandu, thank you म्हण, thank you.
तर आता आहे ना संकेतवर सगळेच चिडलेले होते, कारण संकेत त्याचा बर्थडे सोडून पेपरला गेला होता.
अरे मला खाऊ नका, मला खा-
बट जाऊ द्या, पेपर पण खूप जास्त इम्पॉर्टंट होता त्याचा.
उपर पलटलाय का?
जी पॅटचा पेपर होता त्याचा रविवारी सकाळी सात वाजता, पण त्याचा पेपर पण त्याला खूप चांगला गेला. आणि होप सो त्या पेपरमध्ये जर तो पास झाला तर त्याला गव्हर्नमेंट नोकरी लागणार होणार आहे
हो हो सेंट्रल गव्हर्नमेंट
आणि सगळ्या कोणत्याला गिफ्ट आहे हो आपल्या
सेंट्रल गव्हर्नमेंटची. आणि मग तो सगळ्यांना महिंद्रा थार गिफ्ट करणार आहे
गव्हर्नमेंट ड्युटी
नुसता आणला पैसा.
ना. एम फार्मची जॉब लागत असतो,
यम फार्म म्हणजे काय असतं ते?
एम फॉर्म फार्म म्हणजे काय? एम फार्म म्हणजे काय?
काय असतं ते
पुढचं एम
फार्मसीच्या पुढचं होत असतं. तर त्याचा पेपर रविवारी होता. बस आपण विषय हार्ड आहे, आमच्या भाऊचा पेपर रविवारी होता. संकेत चल तुझ्यासाठी गिफ्ट पण आहे, मोबाईल नंतर चार्जिंग लाव.
अरे कार्ड अजून
तर काही जेव्हा संकेतसाठी ना एक छोटासा सरप्राईज आहे आमच्याकडून, होप सो संकेतला ते आवडेल. तर काही हे संकेतचं बर्थडे गिफ्ट संकेतला देऊ आता ते. धर संकेत, ते आमच्याकडून छोटंसं बर्थडे गिफ्ट आहे संकेत. तसं आयुष्यातले मोठे मोठे व्यक्ती आहे जे त्याला मोठे मोठे गिफ्ट देत असते, आहे की नाही भाऊ?
हा बरोबर.
बट आम्ही जे आहे ते छोटे माणसं आहे, आमच्या छोट्या माणसाकडून गिफ्ट येतोय.
एक सांग ऑन कॅमेरा.
हा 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 हा
सांग ना, ऑन कॅमेरा काय आता बंद कॅमेरा सांग, पण खरं सांग.
हा हा बोल बोल.
हा I S
बोल ना.
हे पहा, तुला पहिल्यापासून सांगितलं, कोणी येऊ कोणी जाऊ, ह्यो माणूस नाही बदलत, कोणासाठीच नाही बदलत.
अच्छा अच्छा, बरोबर भाऊ
बरोबर नाही, खरंच सांगतोय.
अरे ह्यो ह्यो माणूस नाही,
ते ते बाजूला ठेवा एक मिनिट. ह्या माणसाला नाही धोका देणार कोणासाठी बी.
रडू आला मला.
अरे तो माणूस नाही बदलत, पण ह्यो बदलला ना.
बर जाऊ द्या,
ह्या माणसासाठी नाही बदलणार हे सांगतोय.
बरं जाऊ द्या.
बदलला, काल बदलला.
काही संख्या इमोशनल करू राहिला वाटतं मुद्दाम, त्याची मजा घेऊन.
हा हा
मुद्दाम नाही. हे पाहतोय.
तर बाई अरे बर थांब ना, तुला विचारलं का तुला विचारलं का तुझं मत?
एक मिनिट.
बरं बरं, बस शांत बस.
त्या माणसाला पण माहिती तू काल बदलला.
तू तू मग जाऊ दे जाऊ दे.
हा,
तर काही जेव्हा संकेतसाठी छोटस बर्थडे गिफ्ट आहे. उघड उघड उघड.
तुला जास्त विषय
हा तर काही ते बघ वॉच आहे संख्या. होप सो तुला आवडेल. धर घाल आता,
मला आवडली.
आता झालं.
ते काढून टाक. तुला आवडले का तुझी बर्थडे होतील बस घाललं नाही आता.
Thank you so much बाबा,
हो आणि तू असंच आमचं पेपरला जात. आवडली का संकेत वॉच?
एक नंबर आहे.
तर काही तेव्हा संकेतच्या हातात वॉच पण एकदम भारी दिसते.
रिच माणसाला रिच वाल भेट गिफ्ट दिलं.
टाइम कळा ना त्याचा,
हा
हा
टाइम कळा ना, नाही टाइम कळा ना बोला.
मला तर कळत नाही भाऊ, माझ्याकडे वॉचच आहे सगळ्या वॉच, मला टाइमच नाही कळत.
कळती कळती कळती.
किती वाजले सांग बरं का?
किती वाजले आता?
अकरा अकराला पाच, अकरा पाच झाले.
अकराला पाच कमी आहे. अकरा वाजून पाच मिनिट आले ते मी पण सांगितलं लगेच बघितलं
हे किती आहे?
कोणते हे बारा आहे ना,
अकरा नऊ आहे.
कुठं दिस लिहिलं थोडी बाराच्या
लिहिलेलं नाही, पण मग आता आपल्याला समजून घ्यावं लागतं. हे बघा इथं लिहि, इथं बी काही नाही दिलेलं आहे, पण हे बारा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा,
तीन.
आता किती वाजले?
अकरा वाजून पाच मिनिटं ना.
नाही कळलं ना त्याला, कळते बरोबर. कारण मी शिकवलो होतो लहानपणी, आता तो वॉच राहते.
हे पहिल्यापासून म्हणजे असं होतं.
भाऊ पेपरला गेले त्याला टाइम एक्झॅक्ट माहिती का सगळ्या?
हो, पेपर पेपर जाण्याच्या पूर्वी त्यांनी आपल्याकडे क्लास लावला होता एडिटिंगचा, सह्याद्री कोचिंग क्लासेस.
नाही, एडिटिंगचा नाही, ते एडिटिंगचा नसला होता, क्लासला गेला, क्लास लावला.
ओमकडे.